मित्रांनो, आज आपण असल्या भागात बहुतेक पाणी बघायला आलेलो आहे. इथनं एक चार किलोमीटरवर गाव राहिले, म्हणजे पठाराचा भाग आहे. आणि
ह्याला कसली फुलं म्हणे? झेंडूच आहे की?
आता पाणी संपलेलं आहे त्याचं, काय नाही.
हम्म एक लेअर, एक लेअर वालेच.
हं? तुम्ही पंचावन्न साठ फुटाच पाणी लागते वरच.
ओके, वरचं पाणी नकोच.
नको जात. माझं काय संकल्प माहिती का आता? माझं नशीब तर अर्धा कमी नाही, विषय तुम्ही सोडून द्या. नशीब जा पहिले प्लॅनिंग आता इथं जर पहिले तुमच्या हातात जर यश आलं पहिले ते हवत बांधायचं मला जनावर.
ते त्या बेंडच्या आसपासच येते, पाईपचा बेंड येतो त्याच्या आसपास. ठीक आहे. पाव
कुठं गेली का?
कर बंद.
चालेल. मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. आज आपण आलोय यादव सरांच्या घरी, यादवच ना, आणि सरांचे किती बोर झाले त्याच्या आधी ते स्वतःच सांगतील.
माझे आत्तापर्यंत बावीस बोर झालेले आहेत. बावीसचे बावीस फेरी, फक्त यातला दोन पाऊस त्यामध्ये चालतात. पाणी पाऊस असेल तर, नाही तर आजची कंडिशन अशी आहे, फक्त पिण्यापुरतं पाणी आहे.
तर हां,
पाचशे लिटर सुद्धा पाणी निघत नाही चांगलं.
ॲक्च्युली मी आलोय त्यांना सांगूनच आलोय की मी पण प्रयत्नच करणार आहे, परंतु खोली घ्यायला पाहिजे हे त्यांना मी निघायच्या आधीच सांगितलेलं आहे. हा तीन लेअरचा पॉईंट आहे, जवळपास साडेचारशेपर्यंत दाखवत आहे तीन लेअर तुटतील असं. काय सांगते ते वर सुद्धा तुटतील, हा एक अंदाज असतो. परंतु इथं नाही म्हणलं तरी दोन इंच पाणी लागायला काहीच हरकत नाही. तसंच कमी म्हणजे दोनला कमी पण लागेल किंवा जास्त पण लागेल, पण तिन्ही लाईन तुटल्या तर ते स्वतःच सांगतील की पाणी वाहते, एवढंच मी सांगतो. आणि या बोरचा कंप्लीट व्हिडिओ लवकरच तुम्हाला बो बोरवेल रिसर्च आणि भुजलधारा या दोन्ही चॅनलवर लवकरात लवकर बघायला मिळेल. धन्यवाद.